धुळ्यातील देवपुरात तीन इसमांनी हवेत गोळीबार करत ज्वेलर्सची सोन्याने भरलेली बॅग लुटून नेली. धुळे सावरकर चौकात सोने लुटमार झालेले ज्वेलर्स शहादा शहरातील रहिवासी. धुळे शहरातील सावरकर चौकात मोटारसायकल घेऊन येत तीन इसमांनी हवेत गोळीबार केला. तसेच दोन सोनारांकडून बंदुकीचा धाक दाखवून सोन्याने भरलेली बॅग लंपास केली. घटनेनंतर धुळे शहर हादरले, पोलीस तपास सुरू. धुळे शहरातील गजबजलेल्या व नागरिक वस्तीत असलेल्या सावरकर चौकात गुरुवारी रात्री हादरवणारी घटना घडली होती. तीन अज्ञात इसमांनी भर चौकात हवेत गोळीबार करत दोन ज्वेलर्सची सोन्याची बॅग लुटून नेल्याने हाहाकार झाल्याने पोलीस रात्री उशिरापर्यंत कारवाई करत होते. संपूर्ण घटना कशी घडली? प्राप्त माहितीनुसार सदर घटना देवपूर पोलीस ठाणे हद्दीत येत असून गुरुवारी रात्री शहादाहून धुळे येथे दोन सोने व्यापारी विनय मुकेश जैन आणि किसन मोदी हे बसने सावरकर येथे उतरले. दोन दुचाकीवरील तीन युवक घटनास्थळी आले होते. सोने व्यापाऱ्यांनी सांगितले की तीन पैकी दोन इसमांकडे बंदूक होती. अगोदर त्यांनी हवेत फायरिंग केली, नंतर बंदुकीचा धाक दाखवून बॅग घेऊन लुटमार केली. सोने व्यापाऱ्यांच्या बॅगेत सोने आणि रोख रक्कम असण्याची शक्यता असून पोलीस तपासात सर्व पुष्टी होणे बाकी आहे. पोलिसांचे काय म्हणणे आहे? घटनेची माहिती मिळताच देवपूर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल होत संपूर्ण क्षेत्रात चारही बाजूंनी नाकाबंदी करत सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच वरिष्ठ अधिकारी रात्री देवपूर पोलीस ठाण्याचे येताच घटनेची गंभीरता पाहता तसेच लुटमार, फायरिंग आणि हत्यार प्रतिबंधक कलमानुसार केस दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. दरम्यान हडकंप आणणारी घटना घडल्याने धुळे सोने व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले. अनेक व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार शहरात सुरक्षा व्यवस्था आणखी भक्कम करण्याची आवश्यकता आहे, कारण गर्दीचं ठिकाण असल्याने गोळीबारात अनपेक्षित घटना घडण्याची शक्यता होती. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.